नमस्कार मित्रांनो, मी vijay shelke आपल्या सगळ्यांचं ignite academy सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, TET ची तयारी करताय, आता जोरदार तयारी सुरू झालेली आहे आणि आता फक्त आपल्याकडे 35 ते 40 दिवस शिल्लक आहे, मे बी 35 दिवस शिल्लक आहे. आता या 35 दिवसामध्ये आता आपण आपला अभ्यासक्रम करत आहोत, पण नेमकं तुम्हाला समजा marathi विषयामध्ये कमी वेळेमध्ये आपले जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे, म्हणजे 30 पैकी 30 मार्क तुम्हाला मराठीमध्ये कसे मिळवता येणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, प्रत्येकाला माहिती आहे की marathi विषय सोपा जातो, पण नेमकं त्याचे कच्चे दुवे कुठे आहेत, कुठे आपले मार्क जाऊ शकतात आणि कुठे आपल्याला काम करावं लागेल आणि त्याला कमी वेळेत कसं काम करावं लागतं याबद्दल आपण चर्चा करूया. पहिल्यांदा बघा, सगळ्यात सुरुवातीला हा मराठीच्या विषयाची सुरुवात करताना त्याचा अभ्यासक्रम आपण सगळ्यांनी जाणून घेणं गरजेचं असतं, कारण अभ्यासक्रम कळाला तर आपल्याला कोणत्या दिशेने जायचं हे पण क्लिअर होतं. पहिली गोष्ट, आपला अभ्यासक्रम, संपूर्ण अभ्यासक्रम, संपूर्ण प्रकरणाचा क्रम सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे की या प्रकरणावरती प्रश्न येतील की नाही येतील. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं ठरतं ते म्हणजे PYQ, म्हणजे मागचे जे प्रश्न आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, हे तुमच्यासाठी आयडियल असतात. त्याचाच अभ्यास करून आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. बरं, आता PYQ बघितले आपण, टॉपिक पण बघितले, म्हणजे कोणकोणत्या टॉपिकवर आपल्याला कशा प्रकारचा प्रश्न येतो हे आपण एकदा बघितलंय. बघा, आपली marathi 4 भागात विभागलेली आहे. जर तुम्ही सगळ्या पेपरचं अनालिसिस केलं तर तुम्हाला या 4 भागातच सगळी marathi विभागलेली दिसते. कशा प्रकारे बघा, यातला सगळ्यात महत्वाचा फॅक्टर म्हणतो आपण तो म्हणजे व्याकरण. व्याकरणावरती बघा जवळपास आपल्याकडे 14 ते 15 प्रश्न तुम्हाला या व्याकरणावरती विचारले जातात, म्हणजे अर्धेच प्रश्न आहे. मग सर एवढे कमी प्रश्न, 14-15 प्रश्न व्याकरणावरती, इतर प्रश्न कशावरती येतात? तर इतर प्रश्न बघा, हा फॅक्टर खूप महत्वाचा ठरतो ज्याला आपण काय करतो, दुर्लक्षित करतो. प्रत्येक जण काय करतो, व्याकरण वाचतो, प्रत्येक जण व्याकरण वाचतो, शब्दसंग्रह कोणी वाचत नाही. त्यानंतर उतारा कविता तर त्या त्या वेळेनुसार करता येऊ शकतं, पण साहित्य पण कोणी वाचत नाही. साहित्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, लेखक, त्यांचे पुस्तके, त्यांचे टोपण नावे, त्यानंतर भरलेले साहित्य संमेलन वगैरे यावरती प्रश्न येत असतात. मग हा भाग दुर्लक्षित राहतो आणि आपला स्कोर जातो किती, 15, 16, 17, 20 पर्यंत, बरोबर. मग आपल्याला 30 का पडत नाही किंवा 27, 28 मार्क का पडत नाही, याच्या मागचे कारण आहेत ते या पद्धतीने. मग आता या उर्वरित वेळेत तुम्ही काय काय करायचं, आता बघ, तुम्ही जर लेक्चर बघत असाल, समजा तुम्ही बॅच जॉईन केली, लेक्चर बघताय, तर फास्ट मध्ये त्या लेक्चरची रिव्हिजन करायला सुरुवात करा आणि ते लेक्चर संपल्यानंतर लगेच त्याच्यावर आधारित असणारे 20, 25, 30 प्रश्न सोडवायचे. ही बेस्ट मेथड आहे. मग तुम्हाला बघा, शब्द संपत्तीवर जवळपास तुम्हाला 10 म्हणता येईल का, 8, 9, 10 प्रश्न तुम्हाला यामध्ये मिळतात, म्हणजे शब्द संपत्ती पण महत्वाची आहे, बरोबर आहे. त्यानंतर उतारावर सुद्धा तुम्हाला इथं आपण जर 5-6 जरी पकडले, कधी कमी येते कधी जास्त येते, काही पेपरला 2-4 प्रश्न आहे, काही पेपरला 3 प्रश्न आहे, काहीला 2 पण आहे, काहीला 5-6 प्रश्नापर्यंत पण आपल्याला शब्द संपत्ती गेलेली दिसते. त्याच्यानंतर उताराचा जर विचार केला बघा, पेपर 1 ला उतारा प्लस कविता असं एक 8 मार्कापर्यंत 9 मार्कापर्यंत कॅल्क्युलेशन आहेत पेपर 1 साठी. पेपर 2 ला मात्र उताराच विचारला जात असतो. हे आपल्या हातचे मार्क आहे, हक्काचे मार्क आहे, म्हणजे याच्यासाठी वेगळी काही तयारी करण्याची गरज नाही. हे उतारे सगळे तुमच्या पाठ्यपुस्तकातले असतील. आपण ज्या वर्गासाठी शिक्षक होणार आहात त्याच वर्गातल्या कोणत्या तरी एका वर्गाचे उतारा आणि कविता आपल्याला मिळणार असतो. त्यामुळे हा सुद्धा आपल्या हातचा गोष्ट आहे, इथं आपल्याला जास्त मेहनत करण्याची गरज नाही, त्यामुळे हे मार्क मिळून जातील तुम्हाला. त्याच्यानंतर साहित्य, साहित्यामध्ये मात्र इथं थोडासा अभ्यास करायचा आणि जास्त नाही, एक 2 दिवसाचा अभ्यास किंवा 3 दिवसाचा अभ्यास पण पुरेसा आहे, 2-2 तास का पटपट पटपट रिव्हिजन करता येते. लेखक, त्यांचे पुस्तके, त्याच्यानंतर टोपण नावे, त्यानंतर साहित्य संमेलन बघा, आणि त्याच्यानंतर एक वेगळं याच्यात ते कुठेही टाकू शकतो आपण, इथं आपण घेऊ शकतो, त्याला इथे घेऊ शकतो. पत्रलेखन नावाचा प्रकार आहे, हा तुमचा 1 मार्क देऊन जाणारा हमखास येणारा घटक आहे पत्रलेखन. यावरती 1 मार्क येतो. पत्रलेखनामध्ये कोणाला काय मायना लिहायचा असा प्रश्न बऱ्याच वेळा मागच्या प्रश्नपत्रिकेतले 2-4 प्रश्न केले तरी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला फिक्स येऊन जातं इथे. हा प्रकार आहे, म्हणजे तुमचे इकडं खूप सारे मार्क कव्हर होतात व्याकरणाच्या व्यतिरिक्त सांगतोय मी तुम्हाला. आणि आपण जास्त वेळ व्याकरणाला देतो, पण याला आपण थोडा वेळ जरी दिला ना शब्दसंपत्तीवरती किंवा साहित्यावरती, तर ते मार्क आपले अधिकचे मार्क होतात. मग आता व्याकरणाचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त प्रश्न किंवा कोणकोणते टॉपिक महत्वाचे आहेत तर बघा, वर्णमाला IMP आहे, यामध्ये तुम्हाला दोन्ही पेपरसाठी आहे, पेपर 1 आणि पेपर 2, आणि जवळपास 10 एक प्रश्न आतापर्यंत, 10 ते 12 प्रश्न आतापर्यंत येऊन गेले त्याच्यामध्ये, त्यामुळे हा टॉपिक IMP आहे. त्यानंतर संधी हा टॉपिक फक्त पेपर 2 ला दिसलाय आपल्याला, पेपर 2 ला दिसलाय. पेपर 1 ला फक्त एकच प्रश्न आतापर्यंत आलाय त्यावरती. पेपर 2 ला मात्र संधी विचारला तो पण फार रेअर ऑफ the rare विचार, 2-3 प्रश्न, एक 5 प्रश्नांपर्यंत आतापर्यंत 13 पासून 21 पर्यंत 5 प्रश्नांपर्यंत तुम्हाला हा टॉपिक येतो. त्यामुळे पेपर 1 वाल्याने याला स्किप केलं तरी चालतं आणि पेपर 2 वाल्याने याला ओझरतं लुक करा, कारण याच्यामध्ये एंडिंगचे जे प्रश्न आहेत, पररूप संधी म्हणजे काय वगैरे असे 2-4 प्रश्न, सोपे प्रश्न आहे, प्रश्नांची लेवल फार सोपी आहे, त्यामुळे याच्यात जास्त वेळ घालायला अर्थ नाहीये. ओके, त्यानंतर बघा आता आपण म्हणतो शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती, या शब्दांच्या जातीमध्ये सगळे प्रश्न येतात का? तर शब्दाच्या जातीमध्ये जर आपण विचार केला, अविकारी शब्दांवरती थोडक्यात देवा, विकारी नंतर जातो मी, अविकारी शब्दांवरती प्रश्न आलेले आहेत, पण कसे 1 2 3 प्रश्न आलेले, म्हणजे ही पूर्ण जे आहे ना अविकारी जाती, आतापर्यंत 4-5 प्रश्न यामध्ये दिसतात तुम्हाला, म्हणजे त्याला फार वेळ देण्याची गरज नाही. एकदा किंवा दोनदा रिव्हिजन करून त्याच्यावरचे प्रॅक्टिसचे प्रश्न सोडले, एका दिवसामध्ये तुमचा हा चॅप्टर पण क्लिअर होतो आणि शब्दाच्या 8ही जाती कंप्लीट केल्या जाऊ शकतात 2 तासामध्ये. त्यामुळे इथं जास्त वेळ द्यायचा ना, पटपट बघायचे आणि त्यावरती प्रश्न सोडवायचे. बरं, मग प्रश्न येतात पुढे शब्दाच्या जातीमध्ये, नामवरती प्रश्न आहेत बरं का, आणि सगळ्यात जास्त प्रश्न तुम्हाला सांगतो वचन, लिंग, सामान्य रूप, विभक्ती. सामान्य रूप मध्ये पेपर 2 साठी प्रश्न आहे, 1 किंवा 2-3 प्रश्न आहे, पण याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 प्रश्न आतापर्यंत येऊन गेले.
बघा, वचन, लिंग आणि विभक्ती म्हणजे हे तुम्हाला फिक्स येणार म्हणजे येणार. मग यावरती तुम्ही आतापर्यंत जसं सराव करत होता, फक्त मागचे प्रश्न बघायचे आणि नवीन संभाव्य प्रश्न, संभाव्य प्रश्न म्हणजे येणारे इन फ्युचरचे प्रश्न म्हणतोय आता आपण त्याला, काय म्हणतोय, इन फ्युचरचे प्रश्न. हे इन फ्युचरचे प्रश्न सुद्धा तुम्हाला इथे बघता येतात. म्हणजे संभाव्य प्रश्नांचा इथे सराव केला तर सफिशियंट आहे, पुरेसे. त्यानंतर विशेषणावरती प्रश्न येतात. येस, IMP विशेषण, क्रियापद IMP, हे पण याच्यावरती पण 5-6 प्रश्न आतापर्यंत येऊन गेले. प्रश्न येतात याच्यावरती प्रश्न येतात. त्यानंतर काळ, आता बघा हे जे सगळे टॉपिक सांगतो ना मी तुम्हाला, या सगळ्या टॉपिक वरती तुम्हाला काम करताना फक्त आलेले प्रश्न आणि संभाव्य प्रश्न एवढंच करायचं, जास्त करायची गरज नाहीये. जेवढं आहे तेवढंच. एवढे टॉपिक एकदम इझी आहे आणि प्रश्नांची लेवल फार डिफिकल्ट लेवल नाही एकदम. जसं MPSC ला विचारला तर एक प्रश्न, त्याला 4 ऑप्शन, त्याच्या खाली अवघड, असा प्रकार नाहीये. त्यामुळे सरळ आणि सोप्या भाषेतले प्रश्न असतात, त्यामुळे जास्त किचकट करण्याची गरज नाहीये. एकदम वरच्या लेवलवरती तुम्हाला यावरती प्रश्न विचारले जात असतात. काळवरती प्रश्न आहे, कर्ता कर्म ओळखण्यासाठी चुकून उकून एखादा प्रश्न पडलेला आहे, पण बाकी सगळे प्रश्न बघा, हे 3 टॉपिक आपल्यासाठी IMP, त्यांना फोकस करा. त्यानंतर प्रयोगवरती प्रश्न, यस, वाक्याचा प्रकार IMP मध्ये टाका, कारण वाक्याच्या प्रकारावरती खूप चांगले प्रश्न विचारलेले आहे. ते सांगतो ना तुम्हाला मी, IMP तर आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारलेले. त्यानंतर हा शब्दसिद्धी हा जो प्रकार आहे याच्यावरती पण खूप चांगले प्रश्न आहे, हा पण IMP मध्ये टाका. यामध्ये तुम्हाला उपसर्ग आणि प्रत्यय फिक्स प्रश्न येणार. प्रत्यय साधित शब्द सांगा, उपसर्ग साधित शब्द सांगा, हा प्रश्न आतापर्यंत 10 ते 12 प्रश्न याच्यावरती येऊन गेले. त्यामुळे हा टॉपिक आपल्यासाठी खूप IMP आहे. म्हणजे करायचं म्हणजे करायचं, ज्या टॉपिकला मी हायलाइट करतो ते टॉपिक तुम्हाला, आणि ज्याला वेळ लागत नाही जास्त, 1 तासामध्ये 2 तासामध्ये 2-3 टॉपिक होतात, एवढे सोपे. पण टॉपिक झाल्यानंतर एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, ती म्हणजे कोणती, की तुम्ही केलेल्या टॉपिकवरती लगेच प्रश्न सोडवायचे. जेव्हा तुम्ही असा सराव करता ना, ते एकदम परफेक्टली जातं. मराठीच्या या दिवसामध्ये 1-1 तास 1.5-1.5 तास पण अभ्यास केला तर पुरेसं आहे. फक्त एक वेगळं करायचं, काय करायचं त्याच्यासाठी शब्द संपत्ती हा जो प्रकार आहे ना, याला वेगळा वेळ नका काढू. पण आपण ज्या वेळेमध्ये फावल्या वेळामध्ये बसलेलो असतो किंवा टाइमपास चालू असतो, त्या त्या वेळेमध्ये तुम्ही सहज शब्द संपत्ती रिकॉल करू शकता. एखादं पुस्तक घेऊन, कोणतंही पुस्तक घ्या मार्केटमधलं, शक्यतो यासाठी तुम्ही 8वी आणि 5वी स्कॉलरशिपचे जे पुस्तकं जर वापरले ना, त्यात भरपूर सारे मिळतील तुम्हाला स्कॉलरशिप. हे जरी वापरले तर तुमची शब्द संपत्ती क्लिअर होते. ओके, त्याच्यानंतर हा समासवरती प्रश्न आहे, पेपर 2 ला पण आहे, पेपर 1 ला पण. पेपर 2 ला जास्त प्रश्न आहे, जास्त प्रश्न पेपर 2 ला आहे समासवरती. विरामचिन्ह IMP आहे.
विरामचिन्हावर जवळपास 10 ते 12 प्रश्न आतापर्यंत येऊन गेले. विरामचिन्ह टॉपिक IMP आहे, त्यामुळे विरामचिन्हामध्ये काय काय चुका होऊ शकतात, कोणतं विरामचिन्ह यायला पाहिजे, त्या प्रत्येक विरामचिन्हाची माहिती एकदा डिटेल्स घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला सोडवावा लागणार आहे. त्यामुळे हा टॉपिक पण IMP आहे. अलंकार पण महत्वाचा टॉपिक आहे आणि रस विचारवरती पण प्रश्न आलेला आहे. म्हणजे या दोघांवरती प्रश्न येताना आलटून पलटून येतात कधी कधी, किंवा दोघांवरती पण सोपे, हा लेवल सारखी सोपी आहे. यावरती येणाऱ्या प्रश्नांची लेवल सोपी आहे, साधे सुटसुटीत प्रश्न आहे. म्हणजे जे आतापर्यंत रिपीट झाले तेवढे जरी केले तरी तुम्हाला आणखीन थोडं क्लिअर होईल. वृत्तावरती बघा आतापर्यंत एक 2-3 प्रश्न आलेले आहे, खूप असा IMP नाही, पेपर 2 साठी विशेषतः विचारला जात असतो, पण माहिती म्हणून असू द्या. आणि याला ट्रिक्स पद्धतीने सगळे वृत्त पाठ करायचे नाही, महत्वाचे वृत्त त्यांचे गण आणि त्यांचे यती एवढंही लक्षात ठेवलं किंवा किती अक्षरे असतात, एखादा प्रश्न आला तर अक्षरावरून सोडवता येतो आपल्याला. त्यामुळं वृत्त हा टॉपिक सुद्धा आपल्याला थोडा करावा लागणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला या मराठीमध्ये चांगले मार्क मिळवता येतात, पण फोकस ऑन कशावरती, या शब्द संपत्तीवरती ज्याचा फोकस त्याला चांगले मार्क पडणार आहे. व्याकरणामध्ये पडतात पण सोबत शब्द संपत्ती पण करावी लागते. आणि आता आपण जेव्हा बॅचमध्ये घेतो ना, बॅचमध्ये तुमचं लेक्चर झालं की त्याच्यावरचे प्रश्न आपण सोडून घेतो, तेवढं पण केलं तरी पुरेसं आहे, वेगळं काही करण्याची गरज नाही. तुम्ही मराठीमध्ये जास्त मार्क घेऊ शकता कमी वेळेमध्ये, तो वेळ तुम्ही इतर विषयांसाठी वापरू शकता. फक्त आणि फक्त काय करायचं, नियोजन करायचं, मला मराठीसाठी 1 तास द्यायचा की 2 तास द्यायचा, किंवा शेवटच्या 10 दिवसात सुद्धा तुम्ही marathi पूर्ण रिवाइज करू शकता. एवढा सोप्या प्रकारे तुमची marathi येथे होत असते, म्हणजे याला वेगळं काही करण्याची गरज नाही. marathi हा तुमचा कॉन्फिडन्स वाढवणारा घटक आहे. आणि सुरुवातीला जेव्हा पेपर सोडवता ना तिथे, तर सुरुवातीलाच marathi हा सब्जेक्ट घ्यायचा, सुरुवातीलाच घ्यायचा, कारण त्यात जेव्हा तुम्ही सोडवता तुम्हाला चांगले मार्क येतात, तुमचा कॉन्फिडन्स आणखीन बिल्ड होतो, म्हणून सुरुवातीलाच घ्यायचा. आणि वेगळं काही करण्याची गरज नाही आहे, त्याच प्रश्नांना अनुषंगून आपण तयारी करू शकतो. त्यामुळे marathi हा खूप सोपा जाईल तुम्हाला, येणाऱ्या 35 दिवसामध्ये पण आरामशीर तुमचं marathi होतं, एवढे दिवस पण लागत नाही आपल्याला. दररोज 2-3 टॉपिक पण केले, पण टॉपिक केल्यानंतर मात्र त्याचा सराव करणं गरजेचं आहे. आणि विशेषतः समजा पेपर 1 आणि पेपर 2 म्हणजे आलंय कोणाला, आले कोणाला आणि कोणता टॉपिक महत्वाचा आहे. जस्ट मराठीमध्ये जवळपास 80% टॉपिक पेपर 2 आणि 1 दोघांना येतात, पण 1-2 टॉपिक आहे ते नाही केले तरी काय अडचण नाही, त्या टॉपिकमध्ये मात्र तुम्हाला वेळ वाचवता येतो. आणि PYQ plus सराव खूप गरजेचा आहे. काय करायचं, PYQ plus सराव, सराव म्हणजे संभाव्य प्रश्न कुठेही मिळू शकतात तुम्हाला, आपल्या टेस्ट सिरीज मध्ये पण अवेलेबल आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा अवेलेबल आहेत, तिथूनही तुम्ही सराव करू शकता. आणि फास्ट रिव्हिजन करायची, फार वेळ देत बसायचं नाही यासाठी. ओके, रेकॉर्डेड बॅचेस आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही बॅचेस आपल्या ignite academy च्या ॲपवरती उपलब्ध आहेत. तुम्हाला असं वाटतंय की अजूनही आपली तयारी होती तर होती मित्रांनो, रेकॉर्डेड बॅचने तुमची तयारी होती, कारण अजून आपल्याकडे 35 दिवस आहे, आपण फास्ट मध्ये सगळे लेक्चर रिवाइज करू शकतो. पण कधी जर आपली मनाची तयारी असेल तर यासाठी या बॅचेस अवेलेबल आहे आणि फीस पण खूप कमी आहे, अजूनही तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, काहीच अडचण नाहीये. त्यानंतर टेस्ट सिरीज सुद्धा आपण लॉन्च केलेले आहे. या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला 50% ऑफ आहे पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठी.
टेस्ट सिरीज खूप IMP असते. कोणतीही परीक्षा तुम्हाला देताना पहिल्यांदा ती तुम्हाला मागील प्रश्न आणि संभाव्य प्रश्न या दोन गोष्टीवरती तुमचा रिझल्ट अवलंबून असतो. मागचे प्रश्न सांगतात काय वाचायचं आणि पुढचे प्रश्न सांगतात संभाव्य प्रश्न, केलेला अभ्यास बरोबर आहे की चूक आहे, की किती मार्क पडू शकतात. त्यामुळे याचा वापर परफेक्टली करा, तुमचं सगळं काही इझी होऊन जाईल. त्याचबरोबर अजूनही आपल्याकडे इतरही बॅचेस आहेत, PYQ ची बॅच आहे, हिंदी विषयाची बॅच आहे, सोबत आपल्याकडे कंबाईन स्वरूपात असणारे बुक पण आहे आणि स्वतंत्र पण आहे. मानसशास्त्रासारखं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला 2 दिवसामध्ये सगळं मानसशास्त्र तुम्हाला कव्हर करता येतं. 2 दिवसामध्ये व्यवस्थित वाचलं तर 2 दिवसात हे पुस्तक संपतं, पण विथ PYQ संपतं आणि याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, एवढी तयारी या पुस्तकात करून घेतलेली आहे. त्याचबरोबर पेपर 1, पेपर 2 हेही पुस्तकं आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे एकत्रित तयारी करायची असेल तर तुम्हाला हे पुस्तकं खूप महत्वाचे ठरत असतात. या व्यतिरिक्त तुम्हाला ignite academy ची मदत चालूच आहे. प्रत्येक वीकली आपण टेस्ट ठेवत असतो, त्यानंतर रिव्हिजन सेशन सुद्धा घेत असतो आणि सोमवारी त्याचं विश्लेषण सुद्धा करत असतो. हाही उपक्रम तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे. त्यामुळे कनेक्ट राहा, ignite academy सोबत तयारी करा, नक्की तुम्ही तुमच्या TET pass होण्याच्या यशापर्यंत जाल. ओके, भेटूया. काही अडचण असली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. थांबूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best.